नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात पितृपक्ष विशेष खमंग खुसखुशीत असे भरड्याचे वडे आणि त्यासोबत चटकदार अशी आमसुलाच्या चटणीची रेसिपी. रेसिपी अतिशय सोपी आहे आणि बारीक बारीक टिप्ससह मी तुम्हाला भरड्याचं पीठ बनवण्यापासूनची रेसिपी दिली आहे, त्यामुळे वडे अगदीच खमंग होतात. चला तर बघूयात आता याची कृती. वडे बनवण्यासाठी आपण सर्वप्रथम भरडा बनवून घेऊ. भरड्याचे पीठ बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी हरभरा डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ आणि ह्या तिन्ही डाळींसाठी आपल्याला लागणार आहे दोन वाट्या तांदूळ. हे सर्व साहित्य मी पाण्याने स्वच्छ धुवून आणि सावलीमध्येच फॅनखाली कडकडीत वाळवून घेतलं आहे. हे धान्य टिकवण्यासाठी आपण याला बरेच वेळा विविध प्रकारच्या पावडरी किंवा केमिकल्स लावलेले असतात. कीड हो लागू नये म्हणून हे सर्व आपण लावलेलं असतं, त्यामुळे हे नेहमी करता धुवून सुकवून मग वापरावं. वेळ कमी असेल तर ॲटलिस्ट कोरड्या कापडाने तुम्ही हे व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्या. तसं तर धुवूनच घ्यावं, कारण धुतल्यामुळे हे धान्य अधिक हलकं देखील होतं. हे धुवून वाळवलेलं धान्य आपण डायरेक्टच एका भांड्यामध्ये घेऊया. दोन वाट्या तांदूळ, अर्धी वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी हरभरा डाळ, अर्धी वाटी मूग डाळ. हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र करून ह्या प्रकारे कच्चच गिरणीतून दळून आणायचं आहे. भाजायची वगैरे आवश्यकता नाही. पण हे वडे अतिशय खुसखुशीत, पोकळ आणि हलके होण्यासाठी आपण दोन अजून साहित्य यामध्ये घालणार आहोत. ते म्हणजे जाड पोहे. अर्धी वाटी जाड पोहे मी यामध्ये घालणार आहे. ज्या वाटीनी तुम्ही डाळ तांदूळ मोजून घेतला त्याच वाटीनी पोहे देखील अर्धी वाटी मोजून घ्या. एक टीस्पून मेथी दाणे. हे मेथी दाणे घातल्यामुळे वड्यांची टेस्ट खूप वाढते, शिवाय वडे खूप हलके आणि पोकळ देखील होतात, त्यामुळे मेथी दाणे आवर्जून घाला. पाव वाटी धणे, हे धणे देखील मी कच्चेच घेतले आहे. एक टेबलस्पून जिरे. आता गिरणीवर आपल्याला हे किंचित जाडसर दळून आणायचं आहे. अगदी पोळी भाकरीच्या पिठाप्रमाणे फाईन नाही, पण अगदी खूप जाडसर देखील नाही, किंचित रवाळ असं आपल्याला हे दळायचं आहे. भरड्याचं पीठ तयार. हे बघा, हे अगदी चरचरीत असं पीठ आहे. खूप अगदी रवाळ नाही, पण खूप बारीक फाईन देखील नाही, पोळी भाकरीच्या पिठापेक्षा जाडसर. हे पीठ चाळणीने व्यवस्थित चाळून घ्या, म्हणजे काही कण असतील तर ते निघून जातील.
भरड्याचं हे पीठ तुम्ही एखाद्या कोरड्या डब्यामध्ये दोन महिने देखील टिकवून ठेवू शकता किंवा जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर चार ते पाच महिने देखील हे पीठ टिकतं. आयत्या वेळी चटकन तुम्हाला याचे वडे बनवून खाता येतात. आता आपण वडे कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे चार वाट्या भरडा किंवा भरड्याचं पीठ. यामध्ये दोन टेबलस्पून पांढरा तीळ घालणार आहे. ह्या गावरान अनपॉलिश तीळ आहे, ह्याची चव खूप मस्त येते. अर्धा टीस्पून ओवा, पाव टीस्पून हिंग घालूया, चिमूटभर हळद. हळद थोडी कमीच घाला म्हणजे वड्यांचा रंग छान पिवळसर येईल. जास्त हळद झाल्यास वड्यांचा लालसर रंग येतो. चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ घालूया. थोडं मिक्स करून घेऊ. आठ ते दहा कढीपत्त्याची पानं या प्रकारे बारीक कापून घालत आहे. थोडी कोथिंबीर, आपण ह्यामध्ये धणे घातले आहेत तरी थोडी कोथिंबीर जरूर घाला आणि टेक्स्चर खूप छान येतं वड्यांचं. आता चार कप पिठासाठी चार टेबलस्पून गरम तेलाचं मोहन घालणार आहे. म्हणजे एक कप पिठासाठी एक टेबलस्पून तेल मी इथे घालणार आहे. मोहन व्यवस्थित असलं की वडे छान खुसखुशीत होतात. हे मिक्स करूया. थोडं थंड झाल्यानंतर हाताने आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे बघा, या प्रकारे हे मोहन याला व्यवस्थित चोळून घ्या. हे मोहन मी या भरड्याला व्यवस्थित चोळून घेतलं. हे बघा, या प्रकारे आपण बांधलं तर याचा गोळा होतो आहे, म्हणजे मोहनाचं प्रमाण हे अगदी व्यवस्थित आहे. आता आपल्याला गरम पाण्याने हे पीठ भिजवायचं आहे. हे पाणी अगदी खूप गरमही नाही आणि थंडही नाही, बोट सहज बुडेल असं हे पाणी आहे. आपण हे गरम पाण्याने भिजवून घेऊ. हे पीठ जाडसर असतं आणि कच्च्याच डाळीचं असल्यामुळे शक्यतो गरम पाण्याने हे मळून घ्या. भरड्याचं पीठ मळताना थंड पाणी वापरू नये. घट्टसर आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घ्या आणि हे भिजवा.
तुमच्या हाताला सोसवेल एवढं गरम पाणी इथे घ्यायचं आहे. पीठ मळून झालं आहे. अगदी पोळीच्या कणकेप्रमाणे सैल नाही, भाकरीच्या पिठासारखी याची कन्सिस्टन्सी ठेवा. आता यावर आपण झाकण ठेवू आणि अर्ध्या तासासाठी हे पीठ मुरण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. भरडा हा जाडसर असतो, ह्याचा कण कण मुरायसाठी थोडा वेळ लागतो, त्यामुळे आपण अर्धा तास हे असंच बाजूला ठेवून देऊया. साधारण अर्धा तासानंतर आपण बघूया. हे बघा, हे पीठ व्यवस्थित मुरलं, थोडंसं कोरडं वाटते आहे, त्यामुळे थोडा पाण्याचा हात लावून मी हे व्यवस्थित मळून घेणार आहे. लागलं तसं अगदी थोडंसं पाणी लावून हे पीठ व्यवस्थित मळा. पीठ जाडसर असल्यामुळे हे थोडं भिजल्यानंतर कोरडं होतं. वड्याचं पीठ व्यवस्थित मळून झालं. आता आपण ह्याचा एक गोळा घेऊया. या प्रकारे हातावर आपण हा व्यवस्थित गोल करून घेऊ आणि आता ह्याचा वडा थापून घेऊया. इथे प्लास्टिकच्या कागदाला मी थोडं तेल लावून घेत आहे. त्यावर आपण हा वड्याचा गोळा ठेवू आणि थोडासा तेलाचा हात घेऊन या प्रकारे आपण हा थापून घेऊ. मधल्या या दोन बोटांनी ज्या प्रकारे आपण अनारसा थापतो त्याच प्रकारे हा वडा तुम्ही थापून घ्या. तसं हे पीठ घट्टसर देखील असतं, त्यामुळे हलक्या हलक्या हाताने तुम्ही हे लाटण्याने देखील लाटू शकता. काठाने थोडा पातळ करा आणि मध्ये किंचित जाडसर ठेवा, म्हणजे वडा व्यवस्थित फुगेल. आता प्रथे आणि परंपरेनुसार ह्या वड्यांचा आकार देखील वेगवेगळा असतो. काही जणांकडे हे वडे असेच असतात, तर काही जणांकडे याला मधोमध छिद्र असते. त्यामुळे तुम्हाला आवडत असतील तसे तुम्ही हे ठेवू शकता. हे बघा, या प्रकारे मध्ये छिद्र करून किंवा तुम्ही असंच पुरीप्रमाणे देखील हे वडे ठेवू शकता. वडे तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. या तेलामध्ये आपल्याला हा वडा सोडायचा आहे. वडा आपण जेव्हा सोडतो तेव्हा गॅसची फ्लेम मोठी ठेवा. हे बघा, या प्रकारे वडा तळून तेलावर आल्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने तो हलका हलका दाबा. बघा किती सुंदर फुगला, अगदी टम्म फुगला आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवा आणि व्यवस्थित खरपूस हा वडा तळून घ्या. खूप छान खमंग होतात या प्रकारे वडे. मेथी, हिंग, कढीपत्ता आणि ह्या मिक्स डाळी तांदळाचा छान फ्लेवर वड्यांना येतो.
हे बघा, मस्त खमंग झाला आहे आणि अगदी खरपूस. आता आपण तेल निथळू आणि हा वडा काढून घेऊया. आणखी एक वडा तळून दाखवते. हे बघा, नेहमी करता वडा काठानी पातळ आणि मधोमध किंचित जाडसर ठेवा, म्हणजे छान फुगतो. वडा तेलात सोडताना गॅसची फ्लेम मोठी असावी आणि वडा याप्रमाणे तळून वरती आल्यानंतर गॅसची फ्लेम मंद करा. मध्यम ते मंद गॅसवर छान खमंग आता हा वडा तळा. बघा किती छान फुगतायत हे वडे. बऱ्याच जणांना खिरीसोबत हे वडे खायला आवडतात. जर तुम्हाला खिरीसोबत वडे खायचे असतील तर भरडाचं पीठ करत असताना त्यामध्ये धणे, जिरे आणि मेथी घालू नका. साधाच भरडा करा आणि फक्त तेलाचं मोहन आणि मीठ घालून ते पीठ मळा, म्हणजे ते वडे तुम्हाला खिरीसोबत देखील खाता येतात. हे बघा, हे तेल निथळलं, आता आपण काढून घेऊया. आणखी एक वडा थापून दाखवते. ह्या मधल्या दोन बोटांचा वापर करा आणि हलकेच दाब द्या. काठाने हे दाबत जा. कडेनी पातळ आणि मध्ये किंचित जाड. आता मी या वड्याला छिद्र करणार नाही, असाच पुरीसारखा आपण हा वडा तळून घेऊया. वडा वरती आल्यानंतर तो हळूच खाली दाबा. बघा किती टम्म हा वडा फुगला. वडा बनवणे आणि वडा तळणे ह्या दोन्ही गोष्टींवर वडा फुगण्याचं तंत्र अवलंबून असतं. त्यामुळे ह्या काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर वडे मस्त टमाटम फुगतात. हे बघा, छान अगदी टम्म फुगला, बॉल सारखा. तुम्हाला आवडतील त्या आकारात तुम्ही हे वडे तळून घ्या. टम्म फुगलेले अतिशय चविष्ट खमंग आणि खुसखुशीत असे भरड्याचे वडे तयार. हे बघा, तुम्ही बघू शकता ह्याचं टेक्स्चर, अगदी सर्व बाजूनी हे वडे खूप मस्त फुगले आहे. हे बघा, वरती छान कुरकुरीत झाले आहे आणि आत अगदी पोकळ. हे बघा, या प्रकारे वडे तुम्ही नक्की करून बघा. आमसूल चटणी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे बारा ते चौदा ही आमसूल. आमसूल पाण्याने धुवून मी पंधरा ते वीस मिनिटांसाठी ही पाण्यामध्ये भिजत ठेवली आहे. सर्वप्रथम इथे लोखंडाच्या तव्यावर आपल्याला एक टीस्पून जिरे, तीन ते चार काळी मिरी हे आपल्याला थोडं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवा. मंद गॅसवर हे व्यवस्थित भाजून घ्या. मिरे आणि हे जिरं भाजून घेतल्यामुळे ह्याची चव खूप छान येते. अतिशय पाचक अशी ही चटणी आहे. तुम्हाला जर पित्ताचा त्रास असेल तर आवर्जून खा. कुठलंही जड जेवण जर तुम्हाला जेवायचं असेल आणि जेवणामध्ये जर ही थोडी चटणी तुम्ही खाल्ली तर त्रास होणार नाही. हे बघा, हे भाजून झालं आहे. आता आपण गॅस बंद करू. जिरं मस्त तडतडायला लागलं. आपण हे काढून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे भाजलेलं जिरं आणि काळी मिरी घालायची आहे. साधारण एक टेबलस्पून खोवलेला ओला नारळ घालणार आहे. चटणी मिळून येण्यापुरताच आपल्याला हा घालायचा आहे. चवीनुसार हिरवी मिरची, अगदी छोटी एक हिरवी मिरची मी घालणार आहे. खूप अगदी तिखट घालू नका. चवीनुसार मीठ, हे कोकम आपल्याला किंवा आमसूल आपल्याला घालायचे आहे. सुरुवातीला पाणी घालू नका. चटणी वाटताना मग जसं लागेल तसं आपण घालूया. आता आपण हे एक वेळा मिक्सरला बारीक करून घेऊ. तुम्ही बघू शकता हे थोडं बारीक झालं आहे. आता यामध्ये साधारण तीन टेबलस्पून गूळ घालणार आहे. गुळाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. हे आमसूलचं पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एक वेळा हे अगदी फाईन गुळगुळीत असं वाटून घेऊया. तुम्ही बघू शकता हे मस्त वाटून झालं आहे. आता आपण हे काढून घेऊया. कलर देखील बघा खूप मस्त आला आहे.
अगदी पातळ नको पण खूप घट्ट देखील नको, ह्याच प्रकारचा थिकनेस ठेवा. अतिशय चविष्ट खूप चटपटीत अशी आमसुलाची चटणी किंवा कोकमची चटणी तयार. हे बघा याचा टेक्स्चर आणि कलर देखील बघा खूप मस्त आला आहे. ही चटणी तुम्ही जर फ्रीजमध्ये बनवून ठेवली तर दोन ते तीन दिवस देखील सहज टिकते. तुम्हाला जर मळमळचा त्रास असेल, अपचनचा त्रास असेल किंवा काही जड खाण्यात आलं असेल तर आवर्जून ही चटणी खाऊन बघा.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.